एक निमित्त आहे ख्रिसमसचा सण डिसेंबरमध्ये साजरं करणं. तसं येशू ख्रिस्ताचा जन्म आमच्या हृदयामध्ये वर्षभर आणि इथून पुढे पण कंटिन्यू तो राहणार आहे. त्यामुळे हा ज ख्रिस्त जन्मोत्सव आम्ही साजरा करतो, आमच्या मनाचा आनंद प्रकट करतो की ख्रिस्ताचं येणं, ख्रिस्ताचा जन्मोत्सवापेक्षा ख्रिस्ताचं बलिदान महत्त्वाचं आहे की जे गुड फ्रायडेला पाळलं जातं. पण शेवटी आनंदाचा एक भाग आहे आपल्या आयुष्यातला तो, म्हणून आपण ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद साजरा करतो एकमेकांना. म्हणजे कुठल्या कुठल्या पॉईंटमधून हे बघा, मी जसं मी म्हणालो की आपण परमेश्वराची स्तुती करण्यासाठी इथे जमलो आहे, तर तिथे तो भाग येतच नाही. कोणी बे सुरात गायलं, कोणी बेसुरं गायलं, तरी शेवटी त्यांच्या मुखातून निघणारी परमेश्वराची स्तुती महत्त्वाची आहे. त्यामुळे तो जिंकणार नाही आहे. पण तरीसुद्धा जे आम्ही मार्क दिले त्याच्यामध्ये मी आता आत्तापर्यंत बऱ्याचशा स्पर्धांना जज म्हणून राहिलो, तर माझ्या अनुभवाप्रमाणे आज ज्या मुलांमध्ये इम्प्रूव्ड आहे ह्या पिढीमध्ये, की जसं ते इन्स्ट्रुमेंटचा वापर, निरनिराळे इन्स्ट्रुमेंटचे वापर करून त्यांनी जो दाखवलं स्वतःचं कौशल्य, ते महत्त्वाचं आहे की परमेश्वराच्या स्तुतीसाठी काय काय आम्ही करू शकतो. आणि मला त्यावेळेला असं वाटतं की आमच्या पिढीपेक्षा ही पिढी दोन स्टेप पुढेच आहे. ॲडव्हेंट टाईम एक तारखेपासूनच सुरू असतो तसं हिशोबाने बघायला गेलं तर, पण आपल्याकडे ख्रिसमसचं वातावरण मला वाटतं वर्षभर चालूच असतं. हां.
अ, विषय असा आहे की अ, प्रथम सर्वांना नाताळच्या शुभेच्छा आहेत माझ्याकडनं आणि उद्देश हाच आहे की आमच्या लेकरांनी अ, ह्या तरुण तारुण्यामध्ये अ, देवाचा गौरव करावं, ही त्यामागची आमची भूमिका आहे. सर्वांना माझ्या आपला चर्च ऑफ द नाझरेन यांच्याकडनं सर्वांना नाताळ नवीन हार्दिक शुभेच्छा.
प्रथम मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते की हा जो सण आहे ख्रिसमस, तर हा ख्रिस्त जन्माचा आगमनाचा सण आहे आणि अतिशय आनंदाचा आणि जल्लोष आणि सगळ्यांच्या मनामध्ये हा ख्रिस्त रुजवावा हे आमचं ध्येय आहे. आणि विशेष म्हणजे इथे मला जज म्हणून बोलावलं त्याबद्दल मी परमेश्वराची स्तुती करते आणि ऑर्गनायझर जे आहेत त्यांचे पण आभार मानते की या सुंदरशा समय त्यांनी मला हे अतिशय जोखमीचं काम असतं हे आणि ते माझ्यावर सोपवलं. त्यांचा विश्वास जो आहे तो त्यांनी माझ्यावर टाकला आणि आम्हा तिघांना पण सहाय्य केलं परमेश्वराने. <laughs> या त्याच्या थोरदयेबद्दल परमेश्वराचे आभार मानते. सर्वांना ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
विशेषतः परमेश्वराच्या गौरवासाठीच हा सगळा कार्यक्रम असतो आणि खरंच विशेष वाटतं की आपण पाहिलं की अंबरनाथ, कल्याण, दादर आणि सेंट मायकल चर्च हे थोडं टेकडीवर असताना देखील सगळे या ठिकाणी तरुणापासून ते सिनियर सिटीजनपासून सगळ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म ओपन होता, असं एकासाठी नाही. आणि सगळ्यांनी तेवढ्याच ताकदीने आले, तेवढ्याच ताकदीने गायले आणि खरोखर नियोजन देखील प्रकाश ढगे साहेबांचं सुंदर होतं. आमच्या जजेस सुविद्याताई साठेसाहेब, रमाकांत पाठक सर यांनी देखील व्यवस्थित त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे पण मार्क्स भेटले आणि जे जे पण रिझल्ट आले ते एकदम योग्य रीतीने झाले. आणि विशेषतः आम्हाला क पुन्हा एकदा परमेश्वराच्या गौरवासाठी मी ते एकत्र आलेलो आहे. आणि ही जी गीतं गायली ती तुम्ही सगळ्यांनी ऐकली, कारण नाताळ येतो तर आम्ही त्याला आगमन समय बघतो आणि येशू ख्रिस्ताच्या आगमन समयाची तयारी होती आणि त्याच्यात परमेश्वराचं सगळे वाद्यवृंद वाजवून परमेश्वराच्या येण्याची आम्ही तयारी करत आहोत. आमचा उद्देश हाच आहे की येशू ख्रिस्त गौरवला जावा, जिवंत देव गौरवला जावा आणि परमेश्वराचं कार्य संपूर्ण जगभर पसरलेलं आहे. आणि एक शुभ संदेश आम्ही येशू ख्रिस्ताचा संदेश हा शुभ संदेश आहे हा या गीतामार्फत आणि अशा प्रोग्रामाच्या तर्फे आम्ही समाजाला आणि जगाला देत असतो. शर्यती धावणारे प्रत्येकजण असतो, पण प्राईज एकालाच भेटतो आणि तो आनंद त्यांचा वेगळाच होता. आणि मी माझ्या मुलातर्फे, कारण तो स्वतः यूथमध्ये आहे आणि तो देखील एकदम सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये, आणि आता जो ग्रुप आला त्याच्यातले अर्धे त्याचे मित्रच होते आणि ॲक्टिव्ह होता, ॲक्टिव्ह आहे तो सध्या, तो मेलबोर्न या ठिकाणी शिकत आहे. आणि माझा मुलगा एक यूथ आणि तरुण पिढीला एक त्याच्यातर्फे मला एक गिफ्ट देव असं वाटलं आणि म्हणून आम्ही ते पारितोषिक माझ्या मुलातर्फे दिलं आणि माझा मुलगा सध्या मेलबोर्नला स्टडीसाठी गेलेला.
ख्रिस्ता सर्वांना सलाम. अ, आम्ही सर्व ख्रिस्त बांधव आणि बंधू भगिनी सर्वजण हा जो ख्रिसमस म्हणजे नाताळ असतो त्यावेळेस अ, त्याची वाट बघत असतो, कारण की एक नवीन जल्लोष आणि एक नवीन जोश असतो आणि त्यानिमित्ताने सर्वांना येशू ख्रिस्ताच्या गाण्याबद्दल गोडी व्हावी, त्याच्यावर प्रेम व्हावं आणि ते प्रत्येकाने व्यतीत करावं. जो जो आपापल्या टॅलेंटनुसार आपलं प्रेम व्यक्त करत असतो देवावरती, ख्रिस्तावरती. आणि त्यांनी ह्या ठिकाणी आज बघितलं की जवळजवळ नऊ ग्रुप्स होते, पार्टिसिपेंट्स होते, पण प्रत्येक ग्रुपमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस लोक होते. म्हणजे जवळजवळ अ, जे आज अ, चेंबूर अ, नॅझरीन चर्च आहे यांनी हा एक मोठा प्रयत्न केला की जवळजवळ पाचशे लोकांनी ह्या ठिकाणी ह्या जन्मोत्सवाचा आनंद घेतलेला आहे आणि हा आनंद दिवसेंदिवस वाढत जावो ह्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करूया आणि प्रत्येकाला अ, ख्रिस्ताची ओळख व्हावी ह्याच हाच आम्ही प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे करूया. धन्यवाद.
अ, खरं पाहिलं असता या ख्रिस्त जन्मोत्सव निमित्ताने स- भव्य समूह गीत गायन सभेमध्ये अ, स्पर्धेमध्ये जो भाग सर्वांनी घेतलेला आहे, खरोखर अ, आपण अ, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि आम्ही स्वतः ऑब्झर्व केलेलं आहे, जसं की पाठक साहेबांनी सांगितलं की मार्क यापेक्षा त्यांचं अ, त्यांचं सहभागीपण या ख्रिस्त जन्मोत्सव निमित्ताने त्यांचा जो उत्साह आहे तो पाहण्यास खरंच आम्हाला खूप आनंद वाटलेला आहे. आणि अ, नेहमीप्रमाणे आपण पाहतो संपूर्ण जगभरामध्ये आता सुरुवात झालेली आहे. जसं की आम्ही आय आम्ही ऐकलं ख्रिस्त जन्मोत्सव प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मच नव्हे तर त्याचं जीवन चारित्र्य जो प्रभूने व्यतीत केलेला आहे या भूतलावर, ते सुवार्ता प्रसार, ते कार्य आणि प्रभूचं क्रुसावरील मरण आणि पुन्हा प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे, याचंच हे एक अ, एक अ, जन्मोत्सव या निमित्ताने मला वाटतं संपूर्ण जगभरासाठी खूप महान असा हा संदेश असणार आहे. आणि निश्चितच अ, अ, सर्व जेवढे पण प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वास ठेवणारे जित जितके पण प्रियजन आहेत तेवढ्यांसाठीच नाही तर संपूर्ण जगभरासाठी हा ख्रिस्त जन्मोत्सव अधिक आणि अधिक आशीर्वादाचा, आनंदाचा आणि येणारं नवीन वर्ष देखील त्यांच्यासाठी खूप आणि खूप अ, आनंदाचं, भरभराटीचं, यशाचं आणि आशीर्वादाचं जावो हीच ॲज अ परीक्षक म्हणून मी शुभेच्छा देऊ इच्छित आहे.
मला खूप आनंद होत आहे. अ, पूर्ण संघ जो आहे आमचा, आम्ही सगळेजण लांब लांब, Holy Redeem Holy Redeemer Church Dadar, आणि सगळे राहणारे दादरला नाही आहेत, फार लांबून लांबून सगळे येतात, पण वेळेवर येतात, खूप प्रॅक्टिस करतात. आणि आमचे दादा आहे सुशील दादा, यांनी खूप उत्तमरित्या गाणं बसवलेलं आहे. आणि अ, संजय दादा आहेत, त्यांनी गाणं लिहिलं आहे आणि त्यांनी, संजू दादा नाही आहे तिथे, तर अ, खूप आनंद होत आहे की त्यांच्या श्रमाचे फळ आम्हाला भेटलं आहे. आमच्यावर आमच्या पालकीनबाई आहे आणि आमची पूर्ण टीम आहे जे ज्यांनी जल्लोषाने हे गाणं गायलेलं आहे आणि खरंच हा आनंद आम्हाला भेटलेला आहे, म्हणून देवाला धन्यवाद. हो, हा जल्लोष आमचा सुरू झालेला आहे पहिल्या प्राईजपासून.
हो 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 नक्की नक्की.